नमस्कार. आज गुरुवार, अमृतवाणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे श्री गुरूंचं स्मरण करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. काल दासनवमी झाली. समर्थ रामदास स्वामी हे असे संत होऊन गेले की त्यांनी परमार्थाबरोबर ऐहिक गोष्टींच्या संबंधामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांना दासबोधातून हे मार्गदर्शन केलेलं आहे. सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा पण चालू आहेत आणि याच्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना अनेक प्रकारे हे मार्गदर्शन हे केलेलं आहे आणि मोठ्यांनासुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. काही त्यांच्या ज्या मार्गदर्शनाच्या ज्या ओव्या आहेत त्याचा आपण विचार करूया. ते त्यांच्या स्फुट काव्यामध्ये असं म्हणतात, बरे दात घासून या तोंड धोवे, कळाहीन का शूद्रमुखी नसावे. ते असं म्हणतात की आपण सकाळी उठल्यानंतर चांगले जे दात घासून तोंड धुतलं पाहिजे. कळाहीन आपण कधीही दिसता कामा नाही, आपल्या तोंडाला वास येता कामा नाही, कळाहीन आपण कधीच असता कामा नाही. सदा सर्वदा प्रयत्न सोडू नको रे, बहु साल हा खेळ कामा न ये रे. लहानपण असतं, विद्यार्थी आपण असतो आणि या सगळ्या याच्यामध्ये खेळ आपल्याला खूप प्रिय असतो. आई म्हणत असते की अरे चला काहीतरी अभ्यास करा, शाळेमध्ये काय अभ्यास दिलेला आहे, तू गृहपाठ कर, पाढे म्हण, काही श्लोक म्हण. परंतु त्या बाल्यवयामध्ये आमच्या सगळ्यांना हे खेळाचं मोठं आकर्षण असतं आणि त्या खेळापायी आम्ही ते बाकी सगळं विसरून जातो. पण आता परीक्षेचे दिवस आहेत, त्या परीक्षेचे दिवस असल्यामुळे नुसता खेळच करणं हा बरोबर नाही, तर आपल्याला या परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवायचे आहेत आणि हे जे मार्क मिळवायचे आहेत ते प्रयत्नाशिवाय मिळणार नाही. त्यासाठी प्रयत्न करावा लागेल, त्यासाठी अभ्यास करावा लागेल. म्हणून समर्थ सांगतात की सदा सर्वदा प्रयत्न सोडू नको रे. चांगले मार्क मिळवण्याचा प्रयत्न तू सोडू नको, ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न तू सोडू नको. बहु साल हा खेळ कामा न ये रे. नुसतं खेळणं हे कामाला पुढे पुढे येणार नाही, तर तुला ज्ञान मिळवण्यासाठी कष्ट केले पाहिजे. मग ते कष्ट करताना सांगतात की आळस करू नको, कष्ट करताना आळस करू नको. कारण काय, आळसे देह कष्टे, आळसे कार्य नष्टे.
तर आळस केल्यामुळे काय होतं, तर आपलं शरीर पण आळसावल्यासारखं होतं, त्याला काही करावंसं वाटत नाही. आणि मग त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये जे आहे, जो आपल्याला ध्येय आहे, आपल्याला चांगले मार्क मिळवायचे आहेत, तर ते जे आपलं कार्य आहे ते आळसामुळे नष्ट होईल. म्हणून ते सांगतात की आळसे कार्य नासते, हे तो प्रत्ययास येते, कष्टाकडे चुकावते हीन जन. तर असा आळस केल्यामुळे, आईचं न ऐकल्यामुळे, गुरूंचं न ऐकल्यामुळे, शिक्षकांचं न ऐकल्यामुळे, वडिलांचं न ऐकल्यामुळे सारखा वेळ आम्ही आमच्या खेळातच रमला, मोबाईलवरच बघत राहिलो, तर त्याच्यामुळे काय येतो, तर ते एक आळस येतो. आणि त्या आळसमुळे चांगलं काम करण्यासाठी आळस येतो आणि आळसामुळे काय होतं, काम नासतं आणि ते प्रत्ययास येतं. आळसामुळे काम नासतं हे प्रत्ययास येतं आणि ते कष्टाकडे चुकवितं. कष्ट करायला आपलं शरीर तयार होत नाही, पण हे असं कोण करतात, तर ते हीन जन. आपण हीन होत का? तर आपण हीन नाही, आपण प्रयत्नवादी आहोत. आपण लात मारू तिथे पाणी कडू अशा विचाराचे आहोत. त्याच्यामुळे त्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. सदा सर्वदा प्रयत्न सांडू नको रे, बहुसाल हा खेळ कामा न ये रे. पुढे ते काय आणखीन सांगतात की दिसा माझी काही तरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. तर रोज आपण काही ना काहीतरी लिहिलं पाहिजे. रोज निशी तरी रोज लिहिली पाहिजे. एखादा धडा लिहून काढला पाहिजे, त्यातला काही चांगले स्पेलिंग पाठ केले पाहिजेत, गणितं सोडवली पाहिजेत, फॉर्म्युले पाठ केले पाहिजेत, विज्ञानाच्या ज्या गोष्टी आहेत त्या वाचल्या पाहिजेत. मग ते म्हणतात की काहीतरी दिवसापासून काहीतरी आपण लिहिलं पाहिजे, चांगलं वाटोळं अक्षर काढलं पाहिजे, स्वच्छ अक्षर काढलं पाहिजे, काळी शाई असली पाहिजे, कागद चांगला असला पाहिजे, <laughs> असंही ते सांगतात. तर दिसा माझी काही तरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. तर आपल्याला पुस्तकं आहेत ज्ञानाची, पाठ्यपुस्तकं आहेत, ती पाठ्यपुस्तकं तर आपण वाचतोच, त्यातले खालचे प्रश्न सोडवतो, पण त्याचबरोबर त्या पुस्तकाचा काही संदर्भ पुस्तकं दिलेली असतात, तर ती संदर्भ पुस्तकंसुद्धा आपण वाचली पाहिजे, ती मिळवली पाहिजे, ती वाचनालयाचा मेंबर झाला पाहिजे, वाचनालयात गेलं पाहिजे, तिथल्या गोष्टी वाचल्या पाहिजे, तिथले व अनेक इतिहासाची पुस्तकं असतात, विज्ञानाची पुस्तकं असतात, ती वाचली पाहिजेत. प्रसंगी अखंडित वाचित जावे. त्यामुळे काय होतं की आपण बहुश्रुत होतो. वेगवेगळ्या व्याख्यानांना गेलं पाहिजे.
कथा प्रवचनांना गेलं पाहिजे. त्यामुळे आपण काय होतो, बहुश्रुत होतो. बहुश्रुत म्हणजे काय, तर चांगलं आपल्या कानावर पडत असतं आणि जे आपल्या कानावर पडतं ते आपल्या मस्तकामध्ये हे फिट होऊन बसतं. त्याच्यामुळे चांगलं ऐकलं पाहिजे, चांगल्या गोष्टी या जशा आपण ऐकू त्याप्रमाणे नंतर त्या आपण बोलू शकतो. ज्ञान आपलं वाढतं. ज्ञान असलं माणसाकडे की तो चांगलं बोलू शकतो. मग ते ज्ञान जे मिळवायचं आहे त्या ज्ञान मिळवताना काही व्यावहारिक गोष्टीसुद्धा ते आपल्याला सांगतात की काय काय व्यावहारिक गोष्टी. तैसे निंद्य सोडून द्यावे, जे निंद्य आहे ते सोडून दे द्यावं. वंद्यते हृदयी धरावे, ज्याला लोक म्हणतात की हे चांगलं आहे, जे वंद्य आहे ते आपण आपल्या हृदयी धरलं पाहिजे. सत्कीर्तीने भरावे भूमंडल. आणि असं जर आपण केलं तर निंदे जे आहे, वाईट साईड ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सोडून दिल्या आणि ज्याला जगामध्ये मान आहे, ज्याला जगामध्ये प्रतिष्ठा आहे, अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण जर आत्मसात केल्या, असे गुण जर आत्मसात केले, लोकांना आपण कायम मदत करत राहिलो, आपली उन्नती करून घेतली, चांगले मार्क मिळवले, पहिला नंबर मिळवला, दुसरा नंबर मिळवला, तर त्यामुळे काय मिळणार आहे आपल्याला, तर सत्कीर्ती मिळणार आहे. त्याच्यामुळे सत्कीर्तीने भरावे भूमंडळ, सगळ्या ह्याच्यामध्ये भूमंडळामध्ये आपली कीर्ती जावी अशी इच्छा आपली नाही का? तर आहे की. पण त्यासाठी काय केलं पाहिजे, तर प्रयत्न केला पाहिजे. वये श्रेष्ठ रे दास्य त्याचे करावे, बरे बोलणे सत्य जीवी धरावे. जे वयाने ज्येष्ठ आहेत, जे अनुभवाने ज्येष्ठ आहेत, अनुभवाने श्रेष्ठ आहेत, ज्यांना काही ज्ञानवंत आहेत, कुलवंत आहेत, असे जे श्रेष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, तर अशांचं आपण दास्य पत्करावं, त्यांची सेवा करावी आणि त्यांच्याकडून ते ज्ञानाचे जे कण आहेत ते ज्ञानाचे कण हे आपण घ्यावेत त्यांच्याकडून. बरे बोलणे सत्यजीवी धरावे, नेहमीच प्रत्येकाशी बरं बोलावं आणि सत्य बोलावं, खोटं बोलण्याचं काही काम नाही. नेहमी सगळ्यांशी सत्य बोलावं आणि बरं बोलावं, कोणाचाही पाण उतारा करू नये. बहु खेळ खोटा सदा सदा लस्य खोटा, सारखं खेळणं हे बरोबर नाही आणि आळसामध्ये झोपून राहणं हे तर अतिशय चुकीचं आहे. समस्ता असी भांडेल चोतोची खोटा. आणि सगळे जे आसपासची सगळी मंडळी आहेत याच्याशी भांडतच बसला तर तो स्वतःच त्याच्यामध्ये काहीतरी कमतरता आहे हे लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला इतरांशी भांडावं असं वाटतं याचा अर्थ माझ्यामध्ये काहीतरी कमतरता आहे. तर ती कमतरता आपली शोधली पाहिजे आणि ती दूर केली पाहिजे आणि सगळ्यांशी भांडणं आपण न कर न केलं पाहिजे. बहुता जनालागी जीवी झिजावे, भले सांगती न्याय तेथे भिजावे. तर अनेक लोक असतात, शेजारी पाजारी, आई वडील, बहीण भाऊ, नातेवाईक, प्रत्येकाच्या काही ना काहीतरी अडचणी असतात. त्या अडचणीमध्ये त्यांना मदत करावी. शेजारची बाई गरीब आहे बिचारी, एक एकच आहे आजीबाई, तिला भाजी आणून द्यावी. एकमेकांना मदत करावी. कोणाला दवाखान्यात कोणी असेल तिथे जाऊन बसावं. वेगवेगळी घरातली कामं करावीत, आईला मदत करावी. तर त्याच्यामुळे बहुता जना लागी जीवे झिजावे, आपलं जो देह आहे तो हा दुसऱ्यांच्यासाठी त्याची झीज करावी. भले संगती न्याय ते ते विजावे. आणि जे भोले लोक आहेत, जे चांगले लोक आहेत, जे सज्जन लोक आहेत, त्यांची आपण संगत धरावी आणि त्यांच्या बरोबरीने आपण आपलाही उद्धार करून घ्यावा. जाणत्याचा संग धरा, हाच हित आपुले करा, असं समर्थ रामदास स्वामी सांगतात की जे जाणते आहेत, जे ज्ञानी आहेत, ज्यांना माहिती आहे गोष्ट, त्यांचा हात धरा, त्यांची संगत धरा, त्यांच्याबरोबर राहा. म्हणजे काय होईल तर तुमचं हित साधेल स्वतःचं आणि हित आपुले करा. तर असंही समर्थ रामदास हे त्यांच्या दासबोधातून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन हे नेहमी करत असतात. तो दासबोध आपण जरूर वाचावा. त्याच्यामध्ये जे मॅनेजमेंट आहे ते वाचावं, विद्यार्थ्यांनी त्यांना दिलेला उपदेश तो वाचावा, आपलं शरीर बलशाली करावं त्याच्याबद्दल त्यांनी सांगितले ते वाचावं, उत्तम लक्षण कसं असावं ते वाचावं, मूर्ख लक्षण काय आहे ते वाचावं, त्यातले आपण नाही ना ते पाहावं, देव कसा आहे, ब्रह्म काय आहे, अशा अनेक गोष्टी ज्ञा परमार्थाबरोबर ज्ञानाच्या गोष्टी या दासबोधामध्ये सांगितल्या आहेत. या दासबोध या दासनवमीच्या निमित्ताने आपण त्याचं स्मरण करूया. जेव्हा जमेल तेव्हा दासबोधाचं वाचन करूया आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करूया. समर्थ रामदास स्वामींचं आपण स्मरण करूया, त्यांना नमस्कार करूया. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. पुन्हा एकदा श्री गुरूंचं स्मरण करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. धन्यवाद.